करमाळा पोलीस ठाण्याच्या पथकानं बारा तासांच्या आत दरोड्याचा गुन्हा उघडकीस आणून दीड लाख रुपयांची रक्कम आणि एक मोटारसायकल जप्त केली.
दिनांक दहा जून दोन हजार पंचवीस रोजी ज्ञानेश्वर शामराव टेकाळे, वय पस्तीस, राहणार चिखलठाण, जिल्हा संभाजीनगर, सध्या राहणार राहुरी, जिल्हा अहिल्यानगर यांची चार महिन्यांपूर्वी मांढरदेवी, तालुका वाई इथं देवदर्शन करत असताना सविता छगन शिंदे, राहणार निमगाव, तालुका करमाळा हिच्यासोबत ओळख झाली. तिनं ज्ञानेश्वर टेकाळे यांना माझ्याकडं अर्धा किलो सोनं आहे, मला शेतीच्या कामासाठी पैशाची गरज आहे, मी ते सोनं विकणार आहे असं म्हणून ज्ञानेश्वर टेकाळे यांचा विश्वास संपादित केला. दिनांक एकोणतीस मे रोजी ज्ञानेश्वर टेकाळे आणि त्यांचा मित्र सतीश काळे यांना करमाळा बसस्टँडवर बोलावून सविता छगन शिंदे आणि छगन बिरक्या शिंदे यांनी एक खरी सोन्याची अंगठी आणि नथ दाखवली. ती नथ आणि अंगठी सोन्याची असल्याची खात्री झाल्यानं, सोनं कमी पैशात मिळत असल्यानं दीड लाख रुपयांची जमवाजमव केली आणि सोनं घेण्यासाठी सविता शिंदे आणि छगन शिंदे यांच्याशी संपर्क साधला. दिनांक दहा जून रोजी ज्ञानेश्वर टेकाळे आणि त्यांचा मित्र सतीश काळे हे करमाळ्यात आले असता आरोपींनी सोनं आमच्या घरी आहे, आमच्या घरी चला असं म्हणून मोटारसायकलीसह सोनं घेण्यासाठी पांडेगावच्या शिवारात वनविभागात नेलं. त्यानंतर सविता छगन शिंदे, छगन शिंदे, ज्ञानेश्वर शिंदे, संतोष शिंदे यांनी सोनं न देता पैशाची मागणी करून शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आणि खिशातील चाकू काढून जीवे ठार मारण्याची धमकी देऊन दीड लाख रुपये जबरीनं काढून घेतले. याबाबत करमाळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर अवघ्या बारा तासाच्या आत आरोपींना ताब्यात घेण्यात आलं. त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली. त्यांच्याकडून दीड लाख रुपयांची रोकड आणि एक मोटारसायकल जप्त करण्यात आली. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अजित पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करमाळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रणजित माने, सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहित शिंदे, सहाय्यक पोलीस फौजदार Vishwas Shingare, police head constable Nagesh Naik Navare, Appasaheb Lohar, Ajit Ubale, Vilas Bharate, police Naik Manish Pawar, police constable Yogesh Yewale, Milind Dahihande, Arjun Gosavi, Amol Randil, Raviraj Gatkul, Haridas Nimgire, Ramesh Phuge, महिला police constable Sheetal Pawar, police constable Dhanaji Ramgude यांनी बजावली.
दिनांक दहा सहा पंचवीस रोजी आपल्या करमाळा येथे आले असता त्यांनी त्यांना आपल्या मोटरसायकल अ, सोबत घेऊन अ, सोने आमच्या घरी आहे असे सांगून पांडे गावाच्या आपल्या हद्दीमधील शिवारामध्ये नेलं. शिवारामध्ये नेल्यावरती तेथे आ- अगोदरच त्यांचे साथीदार अ, छगन बिरक्या शिंदे, ज्ञानेश्वर छगन शिंदे आणि संतोष दिलीप शिंदे असे अ, एकत्र तयार होते. यांनी अचानक त्यांना अ, झाडा झुडपांमध्ये नेऊन अ, तिथे त्यांना शिवीगाळ, लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आणि ज्ञानेश्वर छगन शिंदे यांनी खिशातील चाकू दाखवून त्यांना मारण्याची धमकी देऊन त्यांच्याकडील दीड हजार दीड लाख रुपयाचं अ, दीड लाख रुपये अ, अ, कोणतंही सोनं न देता रोख दीड लाख रुपयांची रक्कम लुटलेली आहे. सदर गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून आम्ही अ, तात्काळ सदर ठिकाणी स्टाफसह पोहोचलेलो आहोत आणि सदरचे आरोपी अ, छगन बिरक्या शिंदे, ज्ञानेश्वर छगन शिंदे, संतोष दिलीप शिंदे यांना अ, बारा तासामध्येच आम्ही अ, अटक केलेली आहे. अटक आरोपितांकडून अ, सदर गुन्ह्यात गेलेली संपूर्ण रोख रक्कम ही दीड लाख रुपये, एक चाकू आणि मोटरसायकल अशी जप्त करण्यात आली.